गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 2 ऑगस्ट 2025. आज शनिवार आहे. मार्केट्स बंद आहेत, पण काल रात्री 11:30पर्यंत सोनं चांदीचं मार्केट चालू होतं, तर त्याच्यामध्ये भाववाढ झालेली आहे. पण फिजिकली मात्र आपल्या दुकानांमध्ये ही भाववाढ होणार नाही. हे आपल्याला कालचेच भाव परत आज फिजिकल मार्केटमध्ये दिसतील. तर मोठी शक्यता आहे की सोनं आणि चांदी याचे भाववाढ व्हायला सुरुवात झालेली आहे आणि सोमवारपर्यंत ही भाववाढ म्हणजे आपण जर का पेपरवर ETF खरेदी करायचा ठरवला तर ही भाववाढ ऑलरेडी ETFमध्ये रिफ्लेक्ट झालेली असेल. तर त्याच्यामुळे आत्ता फिजिकली चांदी जर का घेता आली तर आपल्याला कालचाच भाव पडेल आणि आपल्याला फायदा मिळू शकतो. पण याच्यामध्ये रिस्कही इन्व्हॉल्ड आहे, कारण 2 दिवसात शनिवार रविवार असल्यामुळे इंटरनॅशनली काय हालचाली होतील हे प्रेडिक्ट करणं शक्य नाही आणि त्याच्यामुळे तेवढी रिस्क लक्षात घेऊन जर चांदी विकत घेतली, फिजिकली विकत घेतली तर फायदा होण्याचे चान्सेस हे 80-20 आहेत. म्हणजे फायदा 80% होऊ शकतो, मात्र तोटा 20% होऊ शकतो. हा तोटा नाही म्हणता येणार, फायद्यातला तोटा म्हणता येईल. म्हणजे तुम्हाला अजून थोडी चांदी विकत घ्यायला त्याच्यामध्ये चान्स मिळू शकतो. तुम्ही माझ्या म्हणण्यानुसार चांदी विकत घेऊ नका. तुम्ही तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करूनच चांदी विकत घेण्याचा निर्णय घ्या. तर ही होती आजची अपडेट. बाजारामध्ये सोनं चांदी वर जायला सुरुवात झालेली आहे, तर शक्य असेल फिजिकली विकत घ्या. चला, एन्जॉय करा वीकेंड. भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, good day.